बाहेर.
आणि काय काय आणले मग तुझ्यासाठी?
ज्यूस.
ज्यूस. हां.
आणि अजून ना
हां.
अजून तेवढं ना ज्यूसच आणले.
अरे बापरे.
आणि अजून नाही आणले काय.
काहीच आणले नाहीत अजून?
नाही तेवढंच आणले.
आता कसं करावं? आता कसं करावं मग?
उद्या आणतात पप्पा.
काय आणतात?
ज्यूस, एक मोठं ज्यूस.
हम्म.
ते ना जेली.
एक ज्यूस, एक मोठं ज्यूस, अजून?
अजून एक छोटं ज्यूस प्यायचं हातानं, ते पण आणते सगळं.
हम्म हम्म हम्म. आणि तुला काय आवडते सांग बरं सगळ्यात जास्त?
ज्यूस.
ज्यूसच आवडते. आणि कोणतं ज्यूस आवडते? कोणत्या कलरचं आवडते?
ऑरेंज कलरचं.
ऑरेंज. आणि तू रात्री तर ज्यूस प्यायला जाणार होतीस म्हणे ना बाहेर.
मग अंधार पडल्यावर भीती वाटते मला.
अंधार पडल्यावर भीती वाटते तुला?
हा.
अरे, मग आता?
मग असं भूत पकडून जाते ते मला.
भूत?
मोठे मोठे असते तर एवढे.
भूत एवढे एवढे असतात का?
हा.
होय. तू मोठी आहेस का भूत मोठं असते?
मोठ भूत मोठं असतं, मी नसतं, मी छोट.
आणि तू बघितलीस का कधी भूत? हा,
बघितले तुझ्या मोबाईल मध्ये.
माझ्या मोबाईलमध्ये बघितलीस का? मग मोबाईल बघायचा नसतो, शॉर्ट बघायचे नाहीत.
हा.
मग काय दिसतंय?
बाय. भूत.
भूत दिसतंय मोबाईलमध्ये. सगळ्यांना सांग बरं की अजिबात मुलांनो मन, मुलांनो म्हण ना तू.
हा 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 हा. मुलांना
शॉर्ट बघायचे नाहीत.
शाळेत बघायचे नाही तर.
काय दिसते शॉर्ट बघताना?
भूत मोठा आणि मध्ये येते.
आणि आणि कुठे येते?
मध्ये घरात.
घरात येते. बाप रे,
मोठा होते मग त्यांना माझ्यापासून.
खरं? बापरे, तुझ्यापेक्षा मोठा होते.
हम्म.
आणि काय करते तुला परत?
खाते.
खाऊन टाकते फॅनपर्यंत.
फॅन पर्यंत होते ते. हा.
बापरे. हा हा
मग कधीच मोबाईल नाही बघायचं, जेवताना पण नाही, मँगो खाताना पण नाही, कधीच नाही.
हा. मोबाईल कधीच बघायचा नाही.
नाही.
वा वा वा. मग तू पण नाही ना बघणार?
नाही.
अजिबात बघायचं नाही मोबाईल.
मी सांगणार नाही.
आणि जे मुलं मोबाईल बघतात ते मुलं कसे असतात?
रे जेरे असतात.
वेडे असतात.
हम्म.
बापरे. मग आता मोबाईल बघायचा
नाही, अजिबात नाही.
अजिबात मोबाईल बघायचा नाही. कुठे पण असला मोबाईल तरी हात लावायचा नाही मोबाईलला.
मग हात लावल्यावर
नाहीतर भूते बाबा काय म्हणतो?
खुश
आलो बघ खुशी मी येऊ काय,
असं
असं म्हणते. हम्म. आणि सगळ्यांनी मम्मीचं ऐकायचं.
कधीच नाही. मी ऐकते पण त्यांनी नाही.
सांग ना मग सगळ्यांना, तुम्ही पण ऐका म्हणावं. छोट्या मुलांनो, तुम्ही पण मम्मीचं ऐका म्हणावं.
तुम्ही पण ऐका सर्वांनी, मी येते.
हां.